आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगाव ए पी एम हायस्कूलच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या बॅचचा स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथील ए पी एम हायस्कूल माणगावच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दहावीच्या बॅचचा स्नेहसंमेलन कार्यक्रम धुळोबा रोडवरील निसर्गरम्य परिसरात वसलेल्या हॉटेल खाद्य संस्कृती आळते येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या सोहळ्यासाठी सुमारे पंच्याहत्तर विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सर्वांनी जुने मित्र मैत्रिणी भेटल्याचा आनंद लुटत आपले अनुभव, भावना आणि आठवणी एकमेकांसमोर व्यक्त केल्या. ओळख परेड सत्र, धमाल फनी गेम्स, डान्स, मनसोक्त गप्पा आणि स्वादिष्ट जेवणाच्या भरगच्च मेजवानीने संपूर्ण कार्यक्रम संस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल खोत यांनी उत्कृष्टपणे पार पाडले. तसेच मुकुंद बन्ने, माणिक संधी, वंदना परेट, अजित बन्ने, अजय शेळके, अस्लम चाऊस, किशोर सगरे, अमोल कबाडे यांनी आपले अनुभव, गाणी आणि आठवणी शेअर करून वातावरण अधिक रंगतदार केले. कार्यक्रमाच्या शेवटी पीटर डिसोजा यांनी आभार प्रदर्शन करून सर्व मित्रमंडळींचे आभार मानले आणि अशा भेटी वारंवार व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.